स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे वीर शिवा काशीद यांचं स्मरण करताना आजही छाती अभिमानानं भरून येते. पन्हाळगडावर त्यांच्या पुतळ्याला आणि समाधीला अभिवादन करत त्यांच्या स्मारकाच्या नूतनीकरणासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून निधी देणार असल्याची ग्वाही जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. स्वराज्यासाठी मृत्यूला सामोरं जाण्याचं धाडस दाखवणारे वीर शिवा काशीद हे मराठा इतिहासातील एक तेजस्वी पर्व आहेत. त्यांच्या स्मारकाच्या नूतनीकरणासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी ग्वाही आज कोल्हापूरचे पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. पन्हाळगडावर वीर शिवा काशीद यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात त्यांनी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर नेबापूर झाडे चौकी इथल्या समाधीस्थळी त्यांनी दुग्धाभिषेक करत कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, मुख्याधिकारी चेतन माळी, माजी नगराध्यक्ष आसिफ मोकाशी तसंच अधिकारी कर्मचारी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वीर शिवा काशीद यांचं बलिदान अतुलनीय आहे. त्यांच्या स्मारकाची योग्य देखभाल आणि आवश्यक सुधारणा करण्यात येतील. या ऐतिहासिक स्थळाचं पुनरुत्थान हे नव्या पिढीला देशप्रेम आणि त्याग शिकवणारं ठरेल, असं भावनिक स्वरात पालकमंत्री आबिटकर म्हणाले. छत्रपती शिवरायांच्या युद्धनीतीचा साक्षीदार असलेला पन्हाळगड हा किल्ला प्रेरणेचा स्रोत आहे. अशा भूमीत जन्मलेले आणि स्वराज्यासाठी आत्मबलिदान देणारे शिवा काशीद हे गौरवशाली इतिहास जिवंत करणारं व्यक्तिमत्व होतं. कार्यक्रमाच्या अखेरीला पालकमंत्र्यांनी भविष्यात पन्हाळगडाच्या सर्वांगीण विकासासाठी शासन स्तरावर विशेष प्रयत्न करण्याची ग्वाही दिली आहे.